प्रश्न क्रमांक 1, त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नाशिक. प्रश्न क्रमांक 2, पांडवलेणी हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नाशिक. प्रश्न क्रमांक 3, काटेपूर्णा हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अकोला. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती कृष्णा नदीची उपनदी आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पंचगंगा. प्रश्न क्रमांक 5, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई. प्रश्न क्रमांक 6, लाला लजपतराय यांना कोणत्या नावाने ओळखले जात असे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंजाब केसरी. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रामध्ये काळ्या जमिनीवर प्रामुख्याने घेतले जाणारे पीक कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कापूस. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून संबोधले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोयना. प्रश्न क्रमांक 9, क जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्कर्व्ही. प्रश्न क्रमांक 10, बिहारमधील 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कुंवर सिंग. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.